नमस्कार, News State Maharashtra या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी Pankaj athawle. आज चर्चा करूया आपण ऑलिम्पिक्सची. क्रीडा जगतातला महासंग्राम अर्थातच ऑलिम्पिक खेळांना सुरुवात झालेली आहे Parisमध्ये आणि मागील काही ऑलिम्पिक खेळांमध्ये स्पर्धांमध्ये भारतीय खेळाडूंची कामगिरी अतिशय चांगली असल्यामुळे तमाम देशवासियांना यावर्षी या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतीय खेळाडूंकडून खूप अपेक्षा आहे. भारतासाठी खूप चांगली गोष्ट, खूप चांगली खबर अशी की मनु भाकर हिने 10 मीटर एअर पिस्टलच्या या स्पर्धेत कांस्य पदक पटकावल्यामुळे भारताचं खातं उघडलं आहे. 2008पासून आपण भारतीय महिला शूटर्सकडनं खूप अपेक्षा करतोय, पण 2020पर्यंत अर्थात 2022 टोकियो गेम्सपर्यंत भारतीय महिला शूटर्सकडनं काही आपल्याला पदकं मिळाली नाही, पण मनु भाकरने हे करून दाखवलेलं आहे. 14 वर्षाची असताना पहिल्यांदा हातात बंदूक घेतली होती मनु भाकर हिने. तिला डॉक्टर बनायचं होतं, पण तिने आपल्या सर्वांना खूप खूप आनंद दिला आहे 2024च्या Paris Olympicsमध्ये कांस्य पदक जिंकून. टार्गेट स्पोर्ट्सबद्दल जर का आपण बोललो तर शूटिंग आणि तिरंदाजी असे दोन खेळ आपल्यासमोर येतात. शूटिंगमध्ये तर मनु भाकरने, जसं मी म्हणालो, कांस्य पदक मिळवलं आहे, पण भारतीय तिरंदाजी जे महिला तिरंदाजी संघ आहे त्यांच्याकडनं थोडीशी निराशाच बघायला मिळाली, कारण क्वार्टर फायनलच्या स्पर्धेमध्ये नेदरलँड्सकडनं भारतीय महिला संघाला हार पत्करावी लागली आणि त्यामुळे दीपिका कुमारी, अंकिता भगत आणि भजन कौर या तिकडीला बाहेर जावं लागलं आहे. त्यामुळे थोडीशी निराशा झाली आहे. अजून एक निराशा म्हणजे भारताचा अतिशय अनुभवी असा टेबल टेनिसपटू शरद कमल हा पण आपला सामना गमावून आता ऑलिम्पिक स्पर्धेच्या बाहेर झाला आहे. पण दोन भारतीय महिला टेबल टेनिसपटू श्रीजा अकुला आणि मनिका बत्रा यांनी आपापले सामने जिंकले आहेत. त्यामुळे आपल्याला टेबल टेनिसमध्ये अजूनही भरपूर अपेक्षा आहे. बॅडमिंटनमध्ये PV सिंधूने आपला पहिला सामना जिंकला आहे. लक्ष्य सेन यांनी सुद्धा आपला पहिला सामना जिंकला आहे आणि दुहेरी स्पर्धेमध्ये सात्विक आणि चिराग यांच्या जोडीने सुद्धा पहिला सामना जिंकला. पण अश्विनी पोनप्पा आणि तृषा क्रॅस्टोच्या जोडीला पहिल्याच सामन्यामध्ये दक्षिण कोरियाच्या किम आणि कॉंग या जोडीतर्फे पराभव पत्करावा लागला.